तर वसई विरारमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय. या पावसामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुसळधार पडणाऱ्या पावसातच वसई विरारमधील सखल भागात पाणी साचलंय. वसई विरार आणि नालासोपारा शहरात रात्रीपासून पावसाचा जोर कायम आहे. शहराच्या सखल भागात पाणी साचलं असून उपाययोजना करण्यासाठी पालिकेची कोणतीही यंत्रणा सज्ज नाहीये. काल रात्रीपासून झालेल्या या पावसामुळे आता अनेक भागात पाणी साचलेले, मात्र प्रशासनाकडून यावर कुठल्याही प्रकारचं खबरदारी ही घेतली गेलेली नसल्याचं चित्र उघड झालेलं आहे. त्यामुळे वसई विरार भागात देखील मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे सखल भागात पाणी साचलेले आहे. खरं तर मुंबईमध्ये पावसाळ्यापूर्वीची कामं ही पूर्ण झाल्याचा दावा करण्यात येत होता. मोठ्या प्रमाणात ही कामं पूर्ण करण्यात आल्याचा दावा महापालिकेने केला होता. मात्र आता अगदी पावसानं विश्रांती घेतल्यानंतर ज्या पावसानं काल रात्रीपासून पुन्हा एकदा बरसायला सुरुवात केली त्यातच आता हे पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयराज राजवडे यांच्याकडून. जयराज, वसई विरारमध्ये मुसळधार पाऊस आहे, सखल भागांमध्ये पाणी साचले, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकुता अंकिता, एकूणच पाहायला गेलं तर काल दुपारपासून जे ढगाळ वातावरण होतं, त्यानंतर पावसाने जी सुरुवात केलेली आहे, मुसळधार असा पाऊस हा कालपासून पडत आहे आणि एकूणच आज पाहायला गेलं तर आज पहाटेपासून सुद्धा मुसळधार पावसाची जी सर आहे ती वसई विरार आणि नालासोपारा या शहरामध्ये कायमच आहे. आणि पूर्णतः आढावा घ्यायला गेलं तर त्या अनुषंगाने वसई विरार आणि नालासोपारा या विभागामधील जे नालासोपा नालासोपारा पूर्वेचं सेंट्रल पार्क, गालानगर या परिसर असेल किंवा वसई विरारचं दिवाणमान आणि विरारचं विवा न्यू ओल्ड विवा कॉलेज हे परिसर पाहायला गेलं तर सखल भाग असल्या कारणाने तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. आणि एकूणच परिस्थिती पाहायला गेलं तर वसई विरार महानगरपालिका पुन्हा कुठे ना कुठे आपल्या नालासफाईच्या बाबतीमध्ये कुठे ना कुठे फोल ठरण्या ठरण्यामध्ये फोल ठरत आहे. आणि एकूण पाहायला गेलं तर वसई विरारकरांचे नागरिक आहेत त्यांना आपला मार्ग काढण्या या सखल भागामध्ये साचलेल्या पाण्यामध्ये आपला मार्ग काढण्याकरिता कुठे ना कुठे तारेवरची कसरत करत आपला मार्ग काढावा लागत आहे.
निश्चित
अंकिता.
निश्चित धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.